तुम्हाला सर्वांना. मी पोपट मुकुंद पोते, राहणार शिवले. सर, हा पूल आहे, हा खूप वर्षापूर्वीचा जुना पूल आहे, ब्रिटिशकालीन पूल म्हणावा गेलेला. ह्या ह्या भागात राहणारे गावं म्हणजे शिवले, भिवाडे, ह्या कांबोली, उच्चिल, कालदरे या गावचा इंगळून हे गाव मोठं असल्यामुळे सारखा संबंध येतो. तसंच इंगळूनमध्ये 1 ते 7ची शाळा किंवा 7वीपासून 10वीपर्यंतची शाळा आहे. तसंच PSC सुद्धा इंगळूनमध्ये आहे. त्यामुळे इतर 7 गावांचा संपर्क सतत इंगळूनशी येतो. आणि अशा परिस्थितीमध्ये भर पावसामध्ये पुलावरनं पाणी जातं, पुलाची नादुरुस्ती झाली आणि का ऐन पावसाळ्याच्या सीझनमध्ये हा पूल बंद केला. त्या परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचे शाळेत येण्याचे खूप शाळेत येण्यासाठी खूप त्रास करावा लागला. त्याच्यात PSC असल्यामुळे इथं डिलेवरीच्या महिला, वयोगत वयाने जास्त असणारे पुरुष मंडळी सगळे इथं PSCला दवाखान्यात येतात. त्यामुळे त्यांचा यायचा खूप प्रॉब्लेम आहे. समजा एखादी डिलेवरीचा पूल बंद केल्यानंतर डिलेवरीची महिला जर असती ह्या ह्या भागामध्ये 7 गावांमध्ये, तर तिला शिंदेच्या पुलावरनं PSCला आणावं लागलं असतं. अशा कंडिशनमध्ये ही कंडिशन पुन्हा पुन्हा येऊ नये या भागामध्ये, कारण का एखादी डिलिव्हरीची महिला जर प्रवास किंवा गाडी तिला वेळेत नाही भेटली तर तिचं मूल किंवा ती दगावू शकते. कारण का ती प्रसूतीचा काळ खूप भयानक असतो आणि त्या काळामध्ये उपचार वेळेत झाले पाहिजे, विद्यार्थ्यांना शिक्षण वेळेत मिळालं पाहिजे. जर विद्यार्थी या पुलावरनं जीव मुठीत घेऊन येत असेल, जवळजवळ 70 ते 80 मुलं या भागातून इंगळूनला शाळेमध्ये येतात. ती मुलं अक्षरशः 4, 5, 6 जणांचा ग्रुप करून या पुलावरनं प्रवास करतात पावसाळ्यामध्ये. आणि अशा पुलाची जर भविष्यामध्ये पडझड झाली तर या 7 गावांचा इंगळून गावाशी संपर्क तुटणार आहे. त्याच्यामुळे नुकसान अशी होणार आहे, एकतर विद्यार्थी शाळेत येणार नाही, त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक नुकसान, वयोगत जास्त असणाऱ्या लोकांना PSC मध्ये होणारे उपचार थांबणार आहेत, त्याच्यामुळे ते जुन्नरला जाणार, त्याचे आर्थिक नुकसान तर होणारच आहे त्या. आणि ह्या पुलाचं कारण सांगून ST महामंडळाने ह्या 3 गावांना फक्त दिवसातून एकच ST येते सकाळी 10:30 वाजता, ती पण वेळेत नाही, कधी येते कधी नाही, ह्या पुलाचं कारण सांगून. तर आता इमर्जन्सी जर आली एखाद्याला, तर इकडच्या भागामध्ये स्वतःच्या प्रायव्हेट गाड्या नाहीत का ते इमर्जन्सीला जुन्नरला दवाखान्यात जाऊ शकतात. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना कोणाचा तरी पिकअप, कोणाची फोर व्हीलर करून जुन्नरला दवाखान्यात जावं लागतं. जर तीच ST असती किंवा साध्या बँकेत पैसे काढायचे इमर्जन्सी म्हणलं तर 1000-500 रुपये तरी दुसऱ्याची गाडी घेऊन त्याच्यात पेट्रोल टाकून आपतळे किंवा जुन्नरला जावं लागतं, अशी परिस्थिती आहे. आणि हे रस्त्याचं कारण सांगून ST महामंडळ सारखं म्हणतं ST नाही, ST नाही. त्याच्यात रस्ते तर मला वाटते पहिलं शरदादा सोनवणे झालेलं त्यावेळेस हा सिमेंटचा रस्ता झाला, त्या त्या रस्त्यापासून 10 वर्षापूर्वीचा म्हणजे जवळजवळ 12 वर्षाचा कालावधी गेला, हा रस्ताच झालेला नाही. आणि रस्ते झालेले ते खूप निकृष्ट दर्जाचे. आता पाठीमागं बेनके साहेब होते, त्याच्यानंतर आता शरददादा सोनवणे आमदार आहेत, हा यांना एकच विनंती आहे, आदिवासी भागातला पण मतदार हा मतदानच करतोय, त्यामुळे त्याच्याकडे जास्त लक्ष द्या. आदिवासी भागातलेच रस्ते कमकुवत काय आहेत, तिथले रस्त्याची क्वालिटीची कामं का होत नाही? एकतर प्रशासनाचं दुर्लक्ष, असणाऱ्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, शिवाय पदाधिकाऱ्यांचं दुर्लक्ष. आले ह्या भागातले लोक आमदार करतात, या भागातले लोक प्रत्येक झेडपीला मतदान, पंचायत समितीला मतदान, आमदारकीला मतदान, खासदारकीला मतदान. खासदाराचं तोंडच पाहायला भेटलं नाही आमदार इलेक्शन झाल्यापासून, अशी परिस्थिती. आणि काय तर मतदानाच्या वेळेस सगळे 15-20 दिवसाच्या आचारसंहितेमध्ये सगळे जवळजवळ दोन फेऱ्या होतात, अशी परिस्थिती. आणि अक्षरशः तुम्ही ह्या प्रवास केला असेल तर मी तुम्हाला बऱ्याच वेळा जुन्नरमध्ये पाहिले, येताना पाहिलं असेल, अक्षरशः जुन्नरला जर गेला तर जुन्नरवरनं घरी आल्यानंतर आहे ना माणूस 10 ते 15 मिनिटात झोपून जातो. कमरेचा आणि मणक्याचा लोकांना एवढा त्रास जाणवायला लागला या रस्त्यामुळं, तर अक्षरशः गाडी सुद्धा एखाद्या तुंगातली तर पुढं खड्डा सोडला तर पुढे दुसरा खड्डा उभा राहतो, अशी परिस्थिती. कमीत कमी खड्डे बुजवतात सर, आपदळ्यापर्यंत खड्डे बुजवतात, तिथून पुढं का जनताच राहत नाही का? आता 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 सर्रास आमच्या जुन्नरला सारखं येणं जाणं राहतं कामानिमित्त सर. आपतळ्यापर्यंत रस्त्याचे दोन्ही बाजूची झाडे काढलेत, पण आपतळ्यापासून पुढचा भाग एकही झाड काढलं नाही, अक्षरशः झाडं रस्त्यात आलेत. अशी परिस्थिती असं म्हणजे तिथपर्यंतच लोक मतदान करतात, आमदार खासदार झेडपी यांना तिथपर्यंतच लोक मतदान करतात. आदिवासी ट्रायबलची लोक अजिबात मतदान करत नाही असं म्हणावं लागेल आम्हाला भविष्यामध्ये, नाही तर बहिष्कार घालायला लागेल. कारण का ह्यांच्या समस्या म्हणजे ह्या समस्या नाहीत, हे आदिवासी म्हणजे ह्या भागात राहणारे लोक सर्वसामान्य नाहीच असं आम्हाला आदरणीय येते. कारण का 10-10 20-20 वर्ष जर रस्त्याची कामं होत नसेल, जवळजवळ गेल्या वर्षी पावसाळ्याच्या सीझनच्या अगोदर म्हणजे फर्स्ट पाऊस झाला जून जुलै, तेव्हापासून शिवली भिवाडे ही बस बंद होती. आता जवळजवळ 1-1.5 महिन्याच्या कालामध्ये एक बस चालू केली. सकाळी त्या कॉलेजला जाणारी मुलं त्या बसने जातात, यायला गाडीच नाही. तर आंब्या हातून जी गाडी जाते 7 वाजता ती इथे येते. इथून परत शिवली भिवाडे हे दोन्ही भिवाडची विरनकवाडीची पोरं परत चालत जवळजवळ 9 वाजता त्यांना शाळेत जायला, घरी जायला. आणि शाळेतून सकाळी 7 वाजता निघतात, घरातून 7 वाजता निघतात. ते पण 7 वाजता कोणाचा स्वयंपाक होत नाही, मुलं दिवसभर उपाशी, उपाशी पोटी शिक्षण घेऊन काय करणार आहे ते? एकतर शिक्षण काय, शिक्षणा काय ध्यान नाही त्यांचं, आणि एकतर घरी पण ध्यान नाही, अशी अवस्था झाली. त्यामुळं आमदार खासदार झेडपी अध्यक्ष असो सदस्य असो ह्यांनी आदिवासी ओतर समजून, आदिवासी सुद्धा एक माणूस आहे समजून, आणि आदिवासी सुद्धा तुम्हाला मतदान करतात ही बाब समजून हे रस्त्याची कामं पुलाची कामं वेळेत करावी. कारण का भविष्यामध्ये एखादी महिला प्रसूती दरम्यान जर दगावली याला सर्वस्वी जबाबदार आजी माजी खासदार, आजी माजी आमदार, आजी माजी झेडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि प्रशासन राहील. किंवा विद्यार्थ्याची एखादी दुर्घटना झालीच तर सगळं जबाबदार ही लोक राहतील. आमची कळकळीची विनंती, आम्ही मतदान करतोय तुम्हाला, पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय, त्या मतदानाचं काहीतरी होऊ द्या, हा काहीतरी व्हॅल्यू आहे त्या मतदानाला. तुम्ही आदिवासी समजून ह्या भागामध्ये दुर्लक्ष कराल तर भविष्य खूप अवघड आहे. धन्यवाद.